सर्वसामान्य माणसाला विश्वासात घेऊन सर्वसामान्यांचे हित जोपासत सलग अकरा वर्ष गोरगरिबांच्या विश्वासाला सार्थ ठरलेली श्री अरिहंत को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी बोरगाव मल्टीस्टेट शाखा कोगनोळी या संस्थेचा अकरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अरिहंत उद्योग समूहाचे अध्यक्ष श्री अभिनंदन रावसाहेब पाटील व सहकार रत्न उत्तम रावसाहेब पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कोगनोळी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य श्री महादेव इंगवले यांच्या हस्ते लक्ष्मीपूजन करण्यात आले. याप्रसंगी राजस्थान येथे राष्ट्रीय जुदो स्पर्धेसाठी निवड झालेल्या कुमारी स्वरा साखरे व सोनाक्षी खोत यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. यावेळी कोगनोळी शाखेचे व्यवस्थापक रावसाहेब पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार एकतीस मार्च अखेर संस्थेची एकूण ठेव एकतीस कोटी, एकूण कर्ज एकोणीस कोटी तर निव्वळ नफा सत्तावीस लाख रुपये इतका झालेला आहे. संस्थेचे एकूण तीनशे सत्तर सभासद असून अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा टक्के कर्ज वसुली झाली आहे. संचालक, सभासद, ठेवीदार, हितचिंतक यांच्यामुळे संस्थेची घोडदौड असल्याचे सांगितले. या कार्यक्रम प्रसंगी माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, दत्तगुरू संस्थेचे सहसंस्थापक निलेश खोत, राजगोंडा पाटील, बाहुबली पाटील, बाळासाहेब हादीकर, सचिन इंगवले, प्रवीण पाटील, अनिल चौगुले, ग्रामपंचायत सदस्य सुजित माने, कृष्णात खोत, तात्यासाहेब कागले, युवराज कोळी, दिलीप पाटील, श्रीपती गोरडे, अमृत चव्हाण, सचिन परीट, तात्यासो खोत तात्यासो खोत, विठ्ठल मुरारी कोळेकर, प्रकाश गायकवाड, अवधूत ढोबळे, आर डी कागले, दयानंद पाटील, अरुण चौगुले, शिवाजी गौंडी, सर्जेराव जाधव, सुरेश पाटील, प्रकाश पाटील, कीर्तिकुमार पाटील, सी के पाटील, महेश पाटील, सरकारी मराठी शाळेतील शिक्षकवृंद, भरत गुंडे, ग्रामपंचायत सदस्य, गावातील विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी सर्वांचे आभार निपाणी झोनल अधिकारी राजेंद्र बन्ने यांनी मानले. कोगनोळीहून अनिल नवाळे.